आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या माध्यमातून दिघंची व परिसरातील विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार अनिलभाऊ बाबर व तानाजीराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी दिघंचीचे सरपंच अमोल मोरे, ब्रह्मदेव होनमाने यांची प्रमुख उपस्थिती होती. दिघंची ते लिंगीवरे रस्ता डांबरीकरणासाठी दोन कोटी रुपये मंजूर झाले असून त्याचा शुभारंभ आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या हस्ते करण्यात आला. तर दिघंची ते शिंगुर्णी या रस्ता डांबरीकरणासाठी एक कोटी ऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत, त्याचा देखील शुभारंभ करण्यात आला. तर अल्पसंख्याक निधीतून जामा मस्जिद दिघंची येथे पेव्हिंग ब्लॉक बसवण्याचा शुभारंभ करण्यात आला. चौदाव्या वित्त आयोगामधून सिद्धनाथ मंदिर चौकात पेव्हिंग ब्लॉक बसवण्याचा शुभारंभ करण्यात आला. दिघंची ते पुजारवाडी रस्ता डांबरीकरणासाठी वीस लाख रुपये निधी उपलब्ध झाला असून त्या रस्त्याचा शुभारंभ आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आटपाडीचे दत्तात्रय पाटील, मनोज नांगरे पाटील, आटपाडी तालुका शिवसेना प्रमुख साहेबराव पाटील, ब्रह्मदेव होनमाने, मुन्नाभाई तांबोळी, सागर ढोले, पांडुरंग शिंदे, नवनाथ रणदिवे, सखाराम पाटील, बाळासाहेब मोरे, अमोल पुजारी, हसन तांबोळी, चंद्रकांत माईनकर, संजय वाघमारे, महेश साळी आदी उपस्थित होते.
आज दिघंची येथे माननीय अनिलभाऊ बाबर, आपल्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार, लोकप्रिय आमदार यांच्या हस्ते विविध विकास कामाचा शुभारंभ होणार आहे. या विकास कामामध्ये प्रामुख्याने दिघंची लिंगिवरे रस्ता हा अतिशय दळणवळणासाठी खराब झालेला रस्ता होता. या रस्त्यासाठी अनिल भाऊने दोन कोटी रुपये एवढा निधी मंजूर करून दिलेला आहे. त्या कामाचा शुभारंभ आज होत आहे. त्याचप्रमाणे दिघंची शिंगुर्णी रस्ता, दिघंची शिंगुर्णी रस्ता हा आतापर्यंत रस्ता झालेला नव्हता. त्या रस्त्याचा सुद्धा शुभारंभ आज भाऊंच्या हस्ते होणार आहे. त्या रस्त्याचा रस्त्यासाठी सुद्धा भाऊंनी एक कोटी ऐंशी लाख एवढा निधी मंजूर करून दिलेला आहे. तसेच अंतर्गत रस्त्यांचे सुद्धा शुभारंभ होणार आहे. त्यामध्ये वार्ड नंबर तीन मधला सखाराम मोरे घर ते जीवन मोरे घर ह्या मधला सिमेंट रस्त्याचं उद्घाटन सुद्धा भाऊंच्या हस्ते, शुभारंभ भाऊंच्या हस्ते होणार आहे. त्याचप्रमाणे अल्पसंख्याक निधीतून आम्हा मान्य आमदार अनिल भाऊ बाबर यांनी दिघंची ग्रामपंचायतला पाच साडेपाच लाख रुपये एवढा निधी दिलेला आहे मुस्लिम समाजासाठी. या निधीमधून दिघंची मस्जिदमध्ये सुशोभीकरण, पेव्हिंग ब्लॉक, गेट असे.
Prashant Deshmukh मी Hemant Pendse, B G B T V Marathi, Atpadi.